年龄他轻好点的，然后身上我就给你整理一下，手上那个，他今年年龄大概三十了，他以前是十分十三岁的，所以这孩子十七岁了，他以前有一个对象了，现在是三年谈了，一个月谈三次了。 दुसरी एक गोष्ट आहे की पाच सात वर्षामध्ये विशेषतः भाजपचं राज्य आल्याच्या नंतर काही जिल्ह्यात वजन झालेत नाही असं नाही पण ही जी माहिती आमच्याकडे आहे ती माहिती निश्चित करणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस असो उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखादा पक्ष असो किंवा काँग्रेस पक्ष असो त्यांचा दुसरा प्रश्न असा आहे की श्रीराम पाटील यांना उमेदवारी दिली त्यानंतर संतोष भो नाराज झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं त्यांनी आपला रोज सुद्धा व्यक्त केला होती अन्याय झाल्याची भूमिका त्यांनी व्यक्त केली ती आज ते आपल्या घरात डॉक्टर बघायला मिळाले नाराजी संपल्याचं भटत नाही त्यांनी काय केलं त्यांना त्यांचं भाषण ऐकलं त्यांच्या नाराजी होती लोकांचे अपेक्षा अनेक संघटने जे काम करतात त्यांच्या अपेक्षा असतात त्याच्यात काही चुकीच आणि संसर्गाचा स्वभाव थोडा अधिक स्पष्ट आहे त्या अधिक स्पष्टमुळं सर्व एक तर किंवा दिवसासारख्याला खास भाजपचे जे मंत्री आहेत गिरीश महाजन ते म्हणत आहेत की पाच पाच लाख मतांनी आमची दोघे उमेदवार निवडून येतील असे गॅरंटी ते देत आहेत तुम्ही कसं बघता त्यांच्या एक्टर या जिल्ह्यात एकंदर लोकांची संख्या व्हायची नाही

तर आम्हाला असं दिसतंय की या जिल्ह्याचा उमेदवार हा घडल्याला अनुकूल आहे आणि शिवसेनेच्या वतीनं जे उमेदवार आहेत त्यांचेही भैसर्य आणि आमचे उमेदवार आहेत ते दोघांचेही भैस्य या निर्णतीत आम्हाला आशादायक खडसे आहे महत्त्वाचा एक प्रश्न राज्याच्या दृष्टीने की एक लाख सगळं लक्ष लागून होतं आपल्या राष्ट्रवादीचे भक्कम नेते होते आणि आता सध्या ते भाजपच्या वाट्यावर होते राष्ट्रवादीची मोठी अडचण झाली असं वाटतंय का असं असं आहे तिथे अनेक वर्ष सार्वजनिक जीवनात काम करणारे नेते वास्तव्य तिच्या असा एक करता येईल आहे असं करायच्या नंतर आम्ही जो प्रा करतो प्रास्ट करण्यात येफे निवडणूक या सगळ्या गोष्टी वेगळ्या आहेत आणि सत्तेचा गैरवापर करून व्यक्तिगत खाल्ले एखाद्या व्यक्तिगत खाल्ल्याच्या संबंधीची भूमिका या फुली वाहत असतात एवढी गतीची हल्ली सुद्धा आणि त्याच्यातून अनेकांना यासनात सहन करावं असतात कदाचित ही अवस्था खडसे साहेबांच्या सुद्धा शक्यता काही निकाल घ्यावे लागेल तर ते निकाल एका विशिष्ट परिस्थितीत न्यायालयानं घेण्याची वेळ आली असावी असं माझ्या समज खडसेचा खडसे साहेबांचा आपल्याकडे राजीनामा नाही मला माहीत नाही जे साहेब खास मी काही समजण्याचं काम करत नाही या निवडणुकीत खर्च साहेबांची उडी पासे का की जे या भागामध्ये लोकांच्या प्रभाई करण्या काम करण्याच्या त्यांच्या गोष्टीचं त्या बालिकेमध्ये ते नसते तर सुद्धा काँग्रेस पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे किंवा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाची शिवसेना या या सगळ्याच्यामध्ये जबरदस्त मेहनत करणारे कार्यकर्ते आज ठिकठिकाणी आहेत आणि त्यावरच्या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्नांना कुणाचीही उद्योग आम्ही भरून टाकू शकतो हे सगळं माझ्या मदत करत विरोधकांचा या निवडणुकीमध्ये पूर्ण सुपडासा पडेल असं गिरीश महाजन म्हणतात महाजन काय बोलतात काय करतात त्याच्यात जे काय भाषा चिरे त्याच्यात काय जे अडचणी चौशी करत नाही एकटीने संबंधीची सगळ्या उत्तरं देखील आपण या सभेत मोदींवरती जोरात टीका केल्याचं पाहिलं मिळालेलं आहे काय सांगायचं आज सगळ्या सगळ्या राजकारणामध्ये जुनेवाली इन्शुरन्स करण्याचं काम मोदींनी केलं त्याच्या सगळ्या भाषणामध्ये तुझ्या देशाला तुझं तसं नेणार आज प्रश्न कोणते याच्या भाषणे जवाहरलाल नेहरू इंदिरा गांधी लालबहादूर शास्त्री यांच्या भाषेच्या सगळ्या प्रधानमंत्र्यांच्या निवडकांच्या सभा ऐकलेल्या आहेत आणि त्या सगळ्यामध्ये राष्ट्र आणि राष्ट्राचं भविष्य या यासंबंधीच्या चर्चा कार्यक्रमाची असली की हा सवं राष्ट्रांचा विषय असायचा आज या ठिकाणी जे मोदी साहेब बोलतात त्या राष्ट्राच्या भविष्याच्या संबंधी काही होत असतात व्यक्तिगत हल्ले करतात काँग्रेसचा चेहरा देतात माझ्या माझ्यामध्ये चौकशीच्या व्हायचं साहेब खडसे अडचणीत होते आपण त्यांना मदत केलेली आहे मात्र आता खडसे दूर जातात निवडणूक आयोगात